हा आहे खेकडा, समुद्री खेकडा. खेकडे, खेकड्याचं सार आहे.
भाऊजी त्याला संगा बेस आणि बीज काय कोण.
कोळंबी खूप मोठी आहे. कशी आहे? जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, मी आता आलो आहे अंधेरीमधील वेसावा म्हणजे वर्सोवा या ठिकाणी आणि इथे आहेत ना कोळी फेस्टिवल आहे. तर या कोळी फेस्टिवलमध्ये आहेत ना वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला पदार्थ पाहायला मिळणार आहेत. तर ते पदार्थ कोणकोणते आहेत, ते पदार्थ कशा प्रकारे बनतात, तर हे सर्व आज आपण पाहणार आहोत. तर मित्र हो, या ठिकाणी मला घेऊन आलाय तो म्हणजे माझा भाऊ just rahul vlogs. तर राहुल बोलला की अशा ठिकाणी आहेत ना अंधेरीमध्ये कोळी फेस्टिवल आहे, तर त्या ठिकाणी मी जातोय, तर तू पण माझ्याबरोबर चल म्हणून. तर मला पण अशा प्रकारचा फेस्टिवल बघायची खूप इच्छा होती. तसंच मित्र अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे फेस्टिवल आहेत ना हे मुंबईमध्ये होत असतात, तर त्याचा आनंद आहेत ना तुम्ही नक्कीच घ्या जर तुमच्या आजूबाजूला कुठे असा फेस्टिवल होत असेल तर. आणि त्याचप्रमाणे मित्र आज आपल्याला या ठिकाणी भेटलेले आहेत just rahul vlogs, तर आपल्याबरोबर आहेतच. हे बघा या ठिकाणी. <laughs> आणि इथे आहे धनश्री.
नमस्कार.
आणि तसंच मित्र आज आपल्याला या ठिकाणी एक खास व्यक्ती भेटलेले आहेत, ते म्हणजे रवी दादा.
Hello.
तर रवी दादा खरंच खूप छान वाटलं भेटून तुला.
Yes yes,
म्हणजे मित्र हो, रवी दादाला आहेत ना खूप अगोदर आमचं बोलणं झालं होतं रविदादाचं आणि माझं, पण आम्ही केव्हा भेटलो नव्हतो. तर रविदादा बोलला की अंधेरी साईडला केव्हा आलास तर मला सांग म्हणून. आणि आज मी या ठिकाणी येणार होतो, तर रविदादाला कॉल केला आणि रविदादा वेळात वेळ काढून या ठिकाणी आलास, तर त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप छान वाटलं भेटून तुला.
thank you thank you. आज ॲक्च्युली काय आलं माहिती आहे का, मी फोन ठेवतो तीन नंतर सायलेंटवर, पण लकीली मी आज फोन सायलेंटवर नाही टाकला.
अच्छा, म्हणजे माझी इच्छा होती तुला भेटायची ते.
ते त्याला मागे बोललेलो मी, तू येशील तेव्हा भेट, कारण की हे जे मी व्हिडिओज बघतो तो व्हिडिओज गावाचा पासून मला किती प्रेम आहे हे तुम्हाला माहिती आहे.
<laughs>
सो मी सर्व कोकणातले जेवढे पण युट्यूबर्स आहेत ना सर्वांचे व्हिडिओ बघतो आणि खूप बरं वाटतं. हे पोरं खूप छान काम करतात आहे, तर पुढे पण असंच काम करतील.
अच्छा, Thank you so much.
Thank you.
आणि त्याचप्रमाणे मित्र या ठिकाणी आहेत रविदादाचे मित्र आणि यांचा सुद्धा यूट्यूब चॅनल आहे. तुमच्या चॅनलचं नाव काय?
Traveller boy Akshay.
Traveller boy boy Akshay. आणि तुझं?
Pratik Sonawane.
Pratik Sonawane. Okay okay. तर चला मित्र आता आपण जाऊया वेसावा कोळी सी फूड फेस्टिवलमध्ये. मित्र हो, आता आम्ही आतमध्ये जातच होतो त्यावेळी आहेत ना इथे आपल्याला आपले यूट्यूब फॅमिली मेंबर भेटलेले आहेत. काका तुमचं नाव कसं?
Chandan Dangate Patil, पुण्याहून आलोय.
Chandan. Okay okay. Chandan काका भेट पुण्याहून आलेत काय? भेटून खूप छान वाटलं तुम्हाला. <laughs> मित्र हो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता फेस्टिवलच्या बाहेरच्या साईडला आहेत ना अशा प्रकारे जत्रा भरली आहे. ही वेगवेगळ्या प्रकारची खेळण्यांची दुकानं आहेत. ही बघा, हे फुगे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे मांस आहेत. तर मित्र हा बघा, हा आहे खेकडा, समुद्री खेकडा. केवढा मोठा आहे पाहू शकता तुम्ही. जर कोणाला घरात वगैरे ठेवायचे ठेवायचं असेल ना तर इथून घेऊन जाऊ शकता. हे आपल्या फेस्टिवलच्या बाहेरच्या साईडलाच हे शॉप आहे. मित्र आता आहेत ना या ठिकाणी बँड आलेला आहे, बँड, कोळी बँड. आणि हे बघा समोरून येत आहेत.
तर तर चला मित्र हो, आता आपण जाऊया वेसावा कोळी सी-फूड फेस्टिवल पाहायला. ॲक्च्युली मित्र हो, मला आहेत ना, मी म्हटलं सी-फूड फेस्टिवल आहे म्हणजे एवढी एवढं काय असेल याच्यामध्ये किंवा काय गर्दी नसेल जास्त अशी, पण इथे आल्यानंतर प्रत्यक्ष पाहिल्यानंतर असं वाटतंय यार हा तर खूप मोठा फेस्टिवल आहे. बरं झालं मी या ठिकाणी हे कव्हर करण्यासाठी आलो ते. हे बघा, अशा प्रकारचे आहेत ना वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत, वेगवेगळ्या पदार्थांचे स्टॉल लागलेले आहेत. सर्व काय असेल ते आता आपण पुढे पाहणार आहोत डिटेलमध्ये. तर मित्र हो, आता इथे आपण आलो आहोत तर सुरुवातीपासून मी तुम्हाला दाखवतो की हा स्टॉल कशा प्रकारे हे स्टॉल असतात आणि यामध्ये कोणकोणते पदार्थ असतात ते. तर इथे आहेत, नमस्कार काकी, काय बोलता, कशा आहात?
हाय, बरं आहे तू?
तर मी पण एकदम मस्त. काय काय मिळतं आपल्याकडे?
आमच्याकडे बोंबील मिळतात.
ओके, म्हणजे सर्व प्रकारची सुकी मच्छी. तर मित्र ही बघा, हा कुठला आहे मासा?
सुरमई आहे, सुरमई
सुरमई. अच्छा, आणि हे सुरमई बघा कशा प्रकारे सुकवलेली आहे आणि हे आहेत ना वरून हे त्याच्या मीठ लावलेलं आहे. सो एक खाऱ्या प्रकारची सुरमई आपल्याला पाहायला मिळेल. हे अशा प्रकारचे करंदी वगैरे इथे. आणि खूप हा मित्र माल आहेत ना एकदम फ्रेश माल वाटतोय. हे काय आहे काकी?
बोंबलाचं लोणचं आहे.
बोंबलाचं लोणचं. अच्छा, आणि त्याचप्रमाणे अजून हे काय आहे?
हे कोळंबीचं लोणचं आहे.
कोळंबीचं लोणचं. तर मित्र आतापर्यंत आहेत ना आपण म्हणजे सारातले मासे किंवा फ्राय केलेले मासेच पाहिले होते, पण या ठिकाणी आता आपण बोंबील कोळंबीचं लोणचं सुद्धा पाहतोय. आणि इथे पण आपल्याकडे ज्यूसचे वेगवेगळे प्रकार मिळत आहेत. नमस्कार दादा,
वेगळं बोललं तर कॉकटेल मॉकटेल सर्व हे ज्यूस आहेत.
हे कॉकटेल वगैरे आहेत.
कॉकटेल मॉकटेल आहे, सोलकढी आहे, चिकन प्रॉन्स मोमोज आहे, टुन्ना मोमोज आहे, व्हेज मोमोज आहे, चिकन मोमोज.
हा, आणि हे काय? हे मोमोज. हा, ओके. तर मित्रो चिकन मोमोज, प्रॉन्स मोमोज आणि हे कुठले?
टुन्ना.
टुन्ना मोमोज. तसंच पुढे आल्यानंतर इथे आहेत हे पानाचे प्रकार. नमस्कार दादा, आपल्या स्टॉलवरती काय काय मिळतं इथे?
नमस्कार. गाजर हलवा आहे, बनाना स्टफ आहे, Banana
ओके, हे काय? Banana staff.
Banana stuff, sweet banana stuff आहे, Pickle आहे,
Okay okay. हे काय?
ब्राऊन पिकल आहे.
प्रॉन्स पिकल आहे,
अच्छा मित्रो, हे आहे कोळंबीचं लोणचं.
लोणचं आहे आणि हा गाजरचा हलवा आहे आणि मॉकटेल्स आहे आमच्याकडे.
ओके, आणि त्याचप्रमाणे इथे मॉकटेल्स आहेत. तर नमस्कार मॅडम.
फ्रँकी आहे,
ओके, फिश फ्रँकी, त्याच्यानंतर फिश डोसा आहे काय?
फिश डोसा, त्यात तीन व्हरायटी आहे.
Okay, prawns, tuna, squid. Squid squid म्हणजे मित्र हो म्हाकूल. तर प्रॉन्स म्हणजे चिंगूळ, टुना आणि म्हाकूल, तर यांच्यापासून बनवलेली ही फ्रँकी आहे. इथे ह्याच ठिकाणी सुद्धा पानच आपल्याला पाहायला मिळेल. सो इथे आहेत ना मित्र, हे सर्व फास्ट फूड आपल्याला पाहायला मिळत आहे. इथे हा या ठिकाणी काहीतरी वेगळं आपल्याला पाहायला मिळत आहे. नमस्कार मॅडम, आपल्या इथे काय स्टॉलवरती काय काय पाहायला मिळेल? रबडी जिलेबी, मालपोहा रबडी. सो या ठिकाणी आहेत ना मित्र, या स्टॉलवरती एक स्वीट स्वीट पाहायला मिळतं, स्वीट आहे. तर इथे आहेत ना स्वीट आहे सर्व. ओके, पुढे पुढे जाऊया आपण अजून. आणि मी तुम्हाला मित्र दाखवतो आता की कोळंबी किंवा मोठे मोठे खेकडे कुठे आहेत त्याच्या शोधात जाऊया आपण. तर मित्र फेस्टिवल आहेत ना हा खूप मोठा आहे आणि खूप सारे खवय्ये या ठिकाणी भेट देत आहेत. आजचा हा पहिला दिवस आहे, अजून पुढचे तीन दिवस हा फेस्टिवल चालणार आहे. सो कशा प्रकारे अजून काय वेगळं पाहायला मिळत आहे ते मी तुम्हाला दाखवतो. या फेस्टिवलमध्ये फक्त फेस्टिवल नाही, सी फूड फेस्टिवल म्हणजे फक्त खाद्य मिळत नाही, तर इथे आहेत ना वेगवेगळ्या प्रकारचे प्रोग्रामसुद्धा पाहायला मिळतात. आज हा संगीतचा प्रोग्राम आहे, आता आपण पाहतोय संगीत सुरू आहे त्या ठिकाणी आणि हे पाहत पाहत आहेत ना सर्वजण आपल्या खाद्य संस्कृतीचा खाद्य संस्कृती एन्जॉय करतायत. सो खूप मस्त वाटतंय इथे आहेत ना. हो हो हो, नमस्कार मित्र, या ठिकाणी आहेत ना आपले YouTube family YouTube family member भेटलेले आहेत.
नमस्कार. नमस्कार.
नाव काय सर तुमचं?
संदीप संदीप आडे.
संदीप आडे.
आडे आडे.
आणि मॅडम तुमचं?
सारिका आडे.
अच्छा, तुम्ही कुठे राहता?
मी वर्षोवाच्याच आहे.
वर्सवातले, मुंबईचेच आहात?
मुंबईचे.
ओके ओके, छान वाटलं भेटून तुम्हाला.
आमचाच कोळीवाडा आहे.
अच्छा अच्छा, तर आपण आता दादांच्या कोळीवाड्यामध्ये आलो आहे. तर आता चला आम्ही येतो पुढे.
चालेल.
हो, हे स्टॉल तुम्ही पाहू शकता, या स्टॉलवरती काहीतरी आपल्याला वेगळं पाहायला मिळणार आहे. तर मी तुम्हाला दाखवतो तिथे. नमस्कार काकी, छान दिसताय. <laughs> तर काकी आपल्याकडे आता काय काय आहेत, कोणकोणते पदार्थ आहेत?
खूप पदार्थ आहेत हे बघ.
अरे वा,
शिवले आहे, बामोगे बोंबील आहे, कोलंबी आहे, पापलेट आहे भरलेलं, रावस कढी आहे, पापलेट कढी आहे.
हा ओके. तर मित्र मी तुम्हाला आता एक एक पदार्थ दाखवतो कशा प्रकारे आहेत ते.
शिवल्या तिसऱ्या
एक हे बघा मित्र, सुरमई आहे, पापलेट आहे, कोळंबी आहेत, हे सर्व आहेत ना फ्रेश पदार्थ या ठिकाणी तयार होत आहेत.
एकच द्या. ठीक आहे.
ओके, आणि हे बघा हे क्रॅबचे लॉलीपॉप आहेत, सो हे सारातले बोटे आहेत, बिर्याणी राईस आहे.
चार हजार तीनशे झालेले त्यांनी चार हजार केलेले.
तर मित्र या ठिकाणी आपल्याला एक आपले युट्यूब फॅमिली मेंबर भेटले आहेत. नाव काय दादा तुझं?
आम्ही आगरी कोली, गौरव शेलके नाव आहे माझं. आम्ही आगरी कोली युट्यूबचंच नाव आहे.
आम्ही आगरी कोळी.
हा, गौरव शेलके, नाना दादूस, नाना दादूस.
अच्छा, आणि तुझं नाव काय? गौ नाना दादूस. अच्छा अच्छा.
आणि त्याचप्रमाणे मित्र आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलो आहोत. इथे आहेत ना हे बघा वहिनी, या हे कुठले मासे आहेत? रावस मासे. अच्छा, तर मित्र रावस कडी आहे. आणि त्याचप्रमाणे इकडे आहेत खेकडे, खेकड्याचं चार आहे. इकडे बोंबील तळतायत. आणि हे बघा हा आहे रावस, हा रावस हा बघा हा तो आतमध्ये पापलेट, हे रावस कडी. हे बघा अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे मासे या ठिकाणी. हे काय आहे? कोळंबी पॅटीस. त्याचप्रमाणे मित्र इथे आहेत ना हा बघा हा आहे तळून आलेला रावस. आणि तसंच मित्र हो मित्र हो आता त्या ठिकाणून फिरून वगैरे आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपले युट्यूब फॅमिली मेंबर्स भेटलेले आहेत. नमस्कार काकी, कशा आहात?
मस्त मजेत.
काकी तुमचं नाव काय?
माझं फक्त शुभांगी टाक.
शुभांगी. अच्छा अच्छा. आणि काकींचे मिस्टर, नमस्कार काका, काय बोलता, कसे आहात? तुमचं नाव काय? शेखर. तर मित्र आता आपण एका या स्टॉलवरती आलो आहोत. तर या स्टॉलवरती काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा या ठिकाणी सुरमई फ्राय होते आहे, बोंबील, पापलेट, कोळंबी आहे, इथे मसाला वगैरे लावलेला आहे. आणि ओ my God, हे बघा केवढे मोठे मोठे मासे आहेत ते. पापलेट आहे, कोळंबी बघा कसली आहे ती. आणि हे बघा टायगर, टायगर प्रॉन्स, खापरी पापलेट, खापरी पापलेट, पापलेटचाच प्रकार आहे. आणि रावस, आज आपल्याला सगळ्या ठिकाणी रावस दिसतोय. कोळंबी खूप मोठी आहे. ते काकी तुम्हाला सांगतील काय ते.
हे केळाचं केळा स्वीट आहे.
हे केळा, केळा स्वीट आहे, हे खूप ठिकाणी पाहिलंय मी आणि फर्स्ट टाइम पाहतो. हे काहीतरी वेगळं आपल्याला पाहायला मिळतंय, केळा, केळाचे पदार्थ इथे आहेत ना. हे बघा हे, हे मसाला इकडे आहेत, क्रॅब आहेत, खेकडे आहेत, मसाला खेकडे आणि बांबू के बोंबील मसाला, बांबू के बोंबील मसाला ह्या काहीतरी मी पहिल्यांदाच बघताय बाबा. आणि इकडे आहेत हे माकुल आहेत आणि हे बोंबील आहेत. ओके, हे अशा प्रकारे सर्व पदार्थ आहेत. आहेत ना मी कोळंबी ट्राय करतो ही बघा, ही मोठीवाली. आणि शुभांगी काकांनी काकींनी आहेत ना आपल्याला खास ऑफर केलेली आहे ही कोळंबी. हे बघा ही कोळंबी अशी घ्यायची,
कशी आहे?
वा एक नंबर. असं वाटतंय तोंडातून विरघळत नाही. सुपर. एवढी गर्दी आहे ना या ठिकाणी, मी खरोखर एक्सपेक्ट केलं नव्हतं. मला वाटलं होतं की स्टॉल लागलेले असतील आणि असेच थोडीफार गर्दी असेल, पण यार क्रेझी क्रेझी पब्लिक आहे सर्व. खूप सारे स्टॉल आहेत मित्र या ठिकाणी आणि खूप सारी गर्दी आहे. प्रत्येक स्टॉल आहेत ना हा फुल झालेला आहे, पाहू शकता इतके सारे पब्लिक या ठिकाणी आलेले आहेत.
Decades to come. And we always look forward for your support there in the sea. And with this, I wish the festival.
मित्र हो, हे बघा, हे या ठिकाणी मंदिर आहे आणि या मंदिरच्या चारी बाजूने हे सर्व स्टॉल लागलेले आहेत आणि समोरच्या साईडला स्टेज आहे आणि अशा प्रकारे हे सर्व ठिकाणी स्टॉल लागलेले आहेत.
सुरुवातीपासून पाठीशी उभ्या आहे, लक्षात घ्या. सुरुवातीपासून सिंहाचा वाटा किंवा खारीचा वाटा, पण सिंहाच्या वाट्याप्रमाणेच म्हणा किंवा काही जेव्हा जेव्हा अडचण आम्हाला आली त्यावेळी इंडियन ऑइल आमच्या पाठीशी उभी आहे. Thank you very much.
जवळजवळ एक पन्नास ते साठ स्टॉल आहेत या ठिकाणी आणि वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत. ठिकाणी आता आपल्याला भेटलेले आहेत आठवणीतलं कोकण या यूट्यूबचे चालक मालक संतोष नेवरेकर दादा. दादा, तुमच्या चॅनलबद्दल सांगा ना आम्हाला.
बस आपलं हेच चॅनल आहे आठवणी कोकणातील. आपण कोकणातील आपण गावी जेव्हा जातो तेव्हा कोकणातील बरेच काही रीती, परंपरा, रूढी हे सगळ्या गोष्टी आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हां,
की मुंबईला जेव्हा मी असतो त्यावेळेला आपण आपले मुंबईतील देखील.
मुंबईचं कव्हर करता. तर मित्र हो, आठवणीतलं कोकण या संतोष दादांच्या यूट्यूब चॅनलला आहेत ना, तुम्ही नक्की भेट द्या.
Thank you.
त्याचप्रमाणे मित्र हो, या ठिकाणी आता आपल्याबरोबर अच्छा, ओके ओके, अच्छा, हॅलो. <laughs> तर मित्र हो, इथे आहेत आपल्याबरोबर नेहा म्हात्रे मॅडम आणि त्यांचं सुद्धा एक यूट्यूब चॅनल आहे. मॅडम, तुमच्या यूट्यूब चॅनलचं नाव काय?
Sneha Mhatre entertainment.
Okay okay. आणि याच्यावरती काय दाखवत असता तुम्ही?
मोस्टली माझा व्लॉग्स असतं आणि अशाच टाईपचे काही असतात ना, ते मी कव्हर करते, सगळे इव्हेंट्स कव्हर करते मोस्टली.
ओके ओके, अच्छा,
आणि व्लॉग असतात. ॲक्च्युली मी एक काउन्सिलर आहे म्हणून माझे थोडे रेमिडियल आणि काउन्सिलिंग व्हिडिओज पण असतात.
ओके ओके, अच्छा, म्हणजे व्लॉग्स आणि मुंबई रिलेटेड काही असेल तर तुम्ही दाखवता.
Yes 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 yes
तर मित्र हो, मॅडमच्या चॅनलला सुद्धा आहेत ना नक्की भेट द्या, Sneha Mhatre entertainment.
entertainment. Thank you.
Okay, छान वाटलं Madam भेटून तुम्हाला.
खूप बरं वाटलं सर.
<laughs>
आमच्या घरी तुमचे व्हिडिओज एव्हरी डे असतात, एक दिवस जात नाही की तुमचे व्हिडिओज नसतात.
अरे thank you, thank you so much.
Thank you. आणि खूप छान असतं, म्हणजे कोकण बघून खूप बरं वाटतं.
<laughs> धन्यवाद. चला मित्र हो, आम्ही निघालो आहोत आता सी फूड फेस्टिवल एन्जॉय करून आणि खरोखर खूप धमाल आली, खूप धमाल आली. वाटलं राहुल, चला खूप मजा आली. कसा होता तुझा एक्सपिरियन्स?
एक नंबर होता.
<laughs>
म्हणजे बोलता बोलता आपण आपल्याला पाणी सुटते ना तोंडाला आणि आपली बोलते कशी वळते तशी सारखं मला जाणवत होतं, कारण आपण कसे सी फूड लवर आहे, आपल्याला हे खूप आवडते, त्याच्यामुळे मला जास्त भूक लागली इकडे येऊन.
हा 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 <laughs> बरोबर बरोबर. <laughs> आणि त्याचप्रमाणे दादा धन्यवाद, वेळात वेळ काढून या ठिकाणी आम्हाला भेटलास त्याबद्दल खरंच खूप छान वाटलं.
तोंडाला पाणी सुटलं काय?
हो हो हो, तो तोंडाला पाणी सुटलं होतं. आता पुढचा प्लॅन काय मग आता पुढे?
आता पुढे बघूया काय आपला हाय.
<laughs>
आज एक माझा ब्लॉग पडेल नऊ दिवसानंतर. आता प- पुढचा बघूया कधी पडतो ते.
हो, आजचा हा ब्लॉग मी इथेच संपवतो. ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.